So good morning guys, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मस्त, एकदम मजेत आणि तुम्ही पण मस्तच राहायला पाहिजे. आजपासून मी ब्लॉगिंग चालू केलेलं आहे आणि आजपासून मी ब्लॉगिंग करून व्हिडिओ टाकणार आहे. सो सर्वांनी सपोर्ट करा. जसा येईल तसा ब्लॉगिंग करेल, जसा वेळ भेटेल तसं ब्लॉग टाकेल. सकाळी तर सकाळी, दुपारी तर दुपारी, जसं ज जसं जमेल तसं, पण ब्लॉगिंग करणार. आणि आजपासून मोठा व्हिडिओ येणार, अकरा ते बारा पंधरा मिनटाचा व्हिडिओ येईल आजपासून. सो सर्वांनी सपोर्ट करा. चला, ट्रेनिंगला आलेले आहे. सक्षमला शाळेत सोडलं, जेवण बनवलं, दुपारी जेवण. सो नंतर घरी जाईल तेव्हा काय जेवण बनवलं हे नक्कीच दाखवेल तुम्हाला. सो लॉंग व्हिडिओला जास्त महत्त्व आहे, लॉंगच व्हिडिओ बनवले पाहिजेत. हे लाईव्ह आणि याच्या नादात राहिलं नाही पाहिजे असं मला वाटतं. बघूया आता किती जमतंय. लॉंग व्हिडिओ बनवायचं म्हणजे ना, त्याला एडिटिंग करावं लागतं, जॉईन करावं लागतं, सगळे व्हिडिओ छोटे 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 दिवसभर करावे लागतात. आणि लक्षात राहीलच तुमच्या तर ठीक, नाही तर मग ते विसरून जातं. मग एखादा पार्ट विसरून जातो जो आपल्याला करायचा असतो, दाखवायचा असतो, आणि तो विसरून जातं. असं सवय नसल्यावर होतं. सवय लागल्यावर मग आपण सारखा सारखा कॅमेरा काढतो. आणि आता सध्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी कॅमेरा काढायची किंवा मोबाईल व्हिडिओ बनवायची सवय कमी झालेली आहे. रोज रोज ब्लॉगिंग केलं ना की लक्षात राहणार की मला व्हिडिओ बनवायचा आहे. पण आता थोडीशी सवय मोडलेली आहे. पहिली सुरुवातीला मला सवय लागली, पण चार माणसात उभं राहून ब्लॉगिंग करायचं किंवा व्हिडिओ बनवायचा अवघड आहे. सो बघूया किती जमतंय मला. जमेल मी तसं मला काय फरक नाही पडत, पण तरीही चार लोक इकडं तिकडं आपल्याकडं बघत बघत जातात ना, तर फरक थोडासा कुठं तरी पडतो. <laughs> ट्राय करते आणि ते वेट करत आहे, आपले स्टुडंट येत आहे म्हणून वेट करत आहे. मी सक्षमला लवकर सोडायचे, त्याची परीक्षा चालली म्हणून मी लवकर आले. लवकर येऊन त्याला सोडून मी पेट्रोल पण भरून आली आहे. तरी अजून स्टुडंट आलेली नाही आहे, येईल ती, वाट बघूया, दोन पाच मिनटं राहिलेत. सो चला, नेक्स्ट पार्ट येईलच लवकर. सो व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आवडल्यास शेअर पण करा. लाईक कमेंट नक्कीच गरजेचे आहेत. तुम्हाला दाद द्यायची असेल तर मला कमेंट करावी लागेल. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. आणि छान कमेंट करा. रस्त्याच्या साईडला शेण पडलं होतं गाईचं, सो मी उचलून आणलं आहे झाडांना टाकायला. पहिला इथं पुदिना लावला आहे, मस्त पुदिन्याला घालते शेणखत, मग इकडे बाकीच्या झाडांना घालते. इथं शेवंती आहे, इथं कढीपत्ता आहे.
आणि ही आपली जास्वंदाची झाडे आहेत, मुळाशी टाकून देते, आपोआप पोचेल ते खत. मी पहिले गावावरून आणायची बरं का शेणखत वगैरे, पण आता माझ्या लक्षातच राहत नाही आणायचं. पहिले मी सुरुवातीला घेऊन यायची बरं का शेणखत, नेहमी घेऊन यायची शेणखत आणायची, बाकीची सेंद्रिय सेंद्रिय खत वगैरे आणायची. पण आता ऐ खाली पडलं, नेम धरून टाकलं नाही. सो चला आता जेवायला घेते, हात वगैरे स्वच्छ करून जरा. चला तर मंडळी, मी घरी पोचलेले आहे, फ्रेश झाले मस्तपैकी. आणि इथं ताट वाढून घेतलेलं आहे. आज बघा मी काय काय बनवलेलं आहे. इथं आहे केळाचे काप, जवळून बघा मस्त मच्छीसारखे झालेले आहेत. आज गुरुवार आहे, नाही तर म्हणणार काय मच्छी बनवली. <coughs> सो छान असे केळाचे काप बनवलेले आहे. याची रेसिपी आपण कृतिका रेसिपीजवर टाकलेले आहे, जाऊन बघू शकता. आणि इथं वांग्याच्या फोडी बनवल्यात, जे पातळ लांब वांग असतं ना मोठं, त्याची भाजी ही खूप छान बनते. श्रीखंड आहे, आम्रखंड आहे, चपाती आहे आणि इकडे डाळ पण आहे. सो चला असं आजचं जेवण आहे, या जेवायला. तर मंडळी मधला पार्ट मी आहे ना रेकॉर्ड करणं, व्हिडिओ करणं विसरून गेली. मी बोलले ना सवय नाही आहे सध्या, सवय मोडलेली आहे. सो आता वाजलेत पाच आणि मी मधला पार्ट विसरून गेली. सक्षमला घेऊन आली, एक ट्रेनिंग केलं, झोपली, एवढं सगळं मधलं विसरून गेली. तर आता मी उठली आहे. आज मला लेट झालं कारण मी दुपारी रोज मी लवकर झोपून लवकर उठत असते, म्हणजे दोन वाजेपर्यंत मी परत उठत असते. बारा वाजता वगैरे झोपते आणि एक दीड तासात उठते. सक्षमला घ्यायला जायचं असतं. आज मला एक आजपासून एक वाजता ट्रेनिंग आलेलं आहे, त्याच्यामुळं दोन नंतरच आराम भेटेल. तर एवढा उन्हातून आलं ना, कसली कडक झोप लागते, खूप दमतो माणूस उन्हातून आल्यावर. सो असंच काहीतरी झालं आणि मस्त झोप लागली मला. सो आता मी इथं सक्षमचं सारखं चाललं आहे कधीपासून, मम्मी चहा बनव चहा बनव. तर मी आता दूध तापायला ठेवलं, मी चहा घेणार नाही, मी कॉफी घेईन. मी सक्षमसाठी चहा ठेवते थोडासा. तर इकडे बघू शकता, इथे मी चहा ठेवलेला आहे आणि आमच्याकडे लाईट गेलेली आहे. तर बघते आता लाईट किती वाजता येते. एवढ्या वेळ लाईट जाणार नाही, पण गॅरंटी पण नाही लगेच येईल याची. सो पहिला चहा वगैरे सक्षमला देऊन अभ्यास करतोय ना, कंटाळा, दिवसभर टी व्ही बघितला, आता अभ्यासाला बसलाय. चला तर इकडे चहा छान चहा छान उकळत आहे, म्हणजे उकळला कपात कपामध्ये ओतून घेते. आणि इथं माझी कॉफीचा कप आहे, दूध पण छान गरम झाले. इथे सक्षम अभ्यास करत आहे. कुठल्या सब्जेक्टचा अभ्यास करतोय?
S S T.
Farmer grow at least more than two main crop.
S S टीचा अभ्यास करतोय सक्षम. दिवसभर शाळेतून आल्यापासून टी व्ही बघितली.
आता ऑइल आलाय. त्यानंतर मी चहा पिणार आणि बॉडी फ्रेश करायला जाणार.
कुठं?
वॉक मारून येणार.
ओक रात्रीच्या सारखा उलट्या हाताची का सरळ हाताची?
अरे नाही मम्मी यार, मला झोप येते घरी बसल्या बसल्या.
झोप.
नाही, मी झोपणार नाही. मी आळशी म्हातारा होऊन जाईल.
फालतूगिरी करायची हारशी.
म्हातारा.
चला, आपली coffee is ready. Special special दरवेळे स्पेशल. अशा प्रकारे कॉफी झालेली आहे. चला, कॉफीचा आस्वाद घेऊया खिडकीत बसून. चला, माझ्या आवडत्या जागेवर आलेले आहे आणि इथं बसून चहा कॉफी घेणं म्हणजे जन्नत. माझ्यासाठी कॉफी बनवली आणि याला झटका लागलेला आहे. माझ्यासाठी कॉफी म्हटल्यावर.
त्यासाठी अर्धी मी पिणार ती चहा.
चहा बघ तुझ्यासाठी कसा बनवला.
नाही बाय.
आणि मी आलेले आहे स्वामींच्या मठात. बघा, आज गुरुवार आहे आणि भरपूर भरपूर प्रमाणात गर्दी आहे. मठात खूप गर्दी असते, गुरुवारची जरा जास्तच असते. चला, स्वामींचं दर्शन करवते तुम्हाला. हे आहेत आपले स्वामी आणि आज आहे गुरुवार. आशीर्वाद. रविवारी जास्त, सॉरी, गुरुवारी जास्त गर्दी असते, त्याच्यामुळं जास्त वेळ आतमध्ये दर्शनाला उभं राहू शकत नाही. सेवेकरी आता साडेसात वाजता वगैरे आरती, सात साडेसातला, त्याच्यामुळं एवढी गर्दी आहे. गेट पण बंद करतात सात सात सव्वा सात नंतर, म्हणून मी धावत धावत आले. बसते दोन मिनटं. हां, लोक आत्ता प आत्तापासूनच बसतात, आरती करतात, महाप्रसाद घेतात. नऊ साडेनऊ दहा वाजतात हे सगळ्या प्रोसेसला. आरतीच एक दीड तास चालते. ही आहे मी. तर मंडळी, पहिल्यांदाच एवढा वेळ ब्लॉगिंग केलेली आहे आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. आजपासून मी ठरवले लॉंग व्हिडिओ टाकायचा आहे. सो सर्वांनी लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करा. छान दिवसाचा आज सुरुवात केलेली आहे मी. आज गुरुवार आहे, स्वामींच्या मठात बसलेली आहे. आवाज येतो का तुम्हाला? सो तुम्ही मला असं असं गुलाबाचं फुल पाठवत जा कमेंटमध्ये. लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करा. Bye guys.